नमस्कार, Marathi kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण सोयाबीन वडीची बटाटा टाकून भाजी बनवणार आहोत. कुठलंही वाटण न करता, कुठलाही मसाला न भाजता अगदी साध्या सोप्या पद्धतीने आज आपण ही भाजी बनवणार आहोत. ही भाजी तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता, पोळीबरोबर सुद्धा खायला खूप छान लागते. अगदी झटपट तयार होते. टिफिनवर सुद्धा ही भाजी तुम्ही देऊ शकता. एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले इथे आपल्याला दोन ते तीन टेबलस्पून कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. इथे मी दोन मीडियम आकाराचे बटाटे असे लांब चिरून घेतलेले आहे. आता हे बटाटे आपल्याला थोडेसे तेलावरती फ्राय करून घ्यायचे आहे. गॅस इथे मोठाच आहे, मोठ्या गॅसवरतीच अगदी दोन मिनिटं हे बटाटे आपल्याला फ्राय करायचे आहे. थोडासा लालसर रंग यावरती आला की हे बटाटे काढून घ्यायचे आहे. म्हणजे आपल्याला पन्नास ते साठ टक्के हे बटाटे शिजवून घ्यायचे आहे इथे. तर बघा, बटाट्याला छान लालसर रंग आलेला आहे. आता बटाटे आपल्याला काढून घ्यायचे आहे. अर्धे इथे हे बटाटे शिजलेले आहे आणि अर्धे जे आहे ते ग्रेव्हीमध्ये शिजणार आहे. आता त्याच तेलामध्ये एक चमचा इथे मी जिरे टाकून घेतलेले आहे. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करतो आहे. जिरे छान फुटायला लागले की एक मीडियम आकाराचा कांदा अगदी बारीक मी चॉपरमध्ये चॉप करून घेतलेला आहे. तो कांदा तेलामध्ये टाकून घेतलेला आहे. आता कांदा आपल्याला लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅस इथे मीडियम आहे. मीडियम गॅसवरती कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटं कांदा परतवायला लागणार आहे. बघा, अशा पद्धतीने लालसर रंगावरती कांदा आला की एक चमचा यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि ही सुद्धा आपल्याला एक मिनिटं तरी परतून घ्यायची आहे. बघा, आलं लसूण पेस्ट परतून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला ड्राय मसाले टाकायचे आहे. एक चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे, अर्धा चमचा हळद टाकायची आहे, चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं आहे, एक चमचा धने पावडर टाकलेली आहे आणि एक चमचा यामध्ये गरम मसाला टाकायचा आहे. तुमच्याकडे जो कुठला साठवणीचा मसाला असेल तो तुम्ही इथे वापरू शकता. एक मीडियम आकाराचं टोमॅटोसुद्धा मी चॉपरमध्येच अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. ते टोमॅटोसुद्धा मी इथे टाकून घेतलेला आहे. आता सगळे मसाले टोमॅटो बरोबर व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे आहे. आता हा जो मसाला आहे हा थोडासा मला इथे कोरडा वाटतो आहे म्हणून थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, एक ते दोन टेबलस्पून. आता हे छान परतून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटं याला तेल सुटतपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बघा, मसाला व्यवस्थित शिजलेला आहे, याला साईडने तेलसुद्धा सुटायला लागलेलं आहे. आता या स्टेजला इथे सोयावडी टाकून घ्यायची आहे. तर शंभर ग्रॅम सोयावडी मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली होती आणि पाच मिनिटं त्याला थंडच पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. आता सोयावडीमधलं संपूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे आणि ही सोयावडी मसाल्यामध्ये टाकून घ्यायची आहे. त्यानंतर दोन ते तीन मिनिटं ही सोयावडी मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आहे. बघा, इथे सोयावडी एक ते दोन मिनिटं मसाल्यामध्ये छान परतून झालेली आहे. आता इथे भाजीला गरम पाणी टाकायचं आहे. तर एक ग्लास पाणी मी गरम करून घेतलेलं होतं, ते पाणी भाजीला टाकून घेते आहे.
एकदा व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्हाला भाजीची ग्रेव्ही किती दाट किंवा पातळ ठेवायची आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण ठेवू शकता. त्यानंतर जे बटाटे आपण तळून ठेवले होते ते इथे टाकून घ्यायचे आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर मी टाकून घेतलेली आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी आपल्याला पाच मिनिटं शिजवायची आहे, पण भाजीला पाणी जे आहे ते थोडंसं मला कमी वाटत आहे. पुन्हा अर्धा ग्लास गरम पाणी मी इथे भाजीला टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडीशी कसुरी मेथी टाकून घेते आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता गॅस मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवरती झाकण ठेवून पाच मिनिटं ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. म्हणजे बटाट्यामध्ये आणि सोयावडीमध्ये मसाल्यांचे सगळे फ्लेवर जे आहे ते छान उतरले जाईल. बघा पाच मिनिटं झालेले आहे. भाजी आपली रेडी झालेली आहे, व्यवस्थित शिजलेली आहे. भाजीची ग्रेव्ही तुम्ही बघू शकता व्यवस्थित आहे. आता बटाटा आपण चेक करून घेऊया. बटाटासुद्धा व्यवस्थित शिजलेला आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर मी टाकून घेतलेली आहे. तर भाजी आपली तयार झालेली आहे. भाजीला तरीसुद्धा तुम्ही बघू शकता छान आलेली आहे. तर कुठलाही मसाला न भाजता, कुठलंही वाटण तयार न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीने आज आपण ही भाजी बनवलेली आहे. भाजी सर्व करून घेतलेली आहे. तर ही भाजी तुम्ही पोळीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता. खायला अप्रतिम लागते. आता उन्हाळ्यामध्ये खूप जास्त मसाल्याच्या भाज्या खाण्याची इच्छा होत नाही, अशा वेळी ही भाजी तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करून बघा. तर कशी वाटली तुम्हाला ही भाजीची रेसिपी मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी भेटते तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.